नमस्कार शेतकरी मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज अ, वर्धा येथून अ, काही शेतकरी मित्र आपल्याकडे आलेत आणि त्यांनी अपोलो ट्रैक्टर आपल्याकडे मला वाटतं महिना झाला आपण बुकिंग केलेलं आहे. तर अ, महिन्याभरापूर्वी बुकिंग केलं आहे आणि आज अ, त्यांना देत आहे आपण. आणि त्यांनी काय काय घेतलं थोडंसं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि आषाढी यात्रेमध्ये मला वाटतं तुम्ही बुकिंग केलं आहे, बरोबर आहे?
हो, बावीस बावीस जून ऑगस्टला.
बावीस तारखेला, बावीस ऑगस्टला. तर अ, तुम्ही याच्या अगोदर अपोलो ट्रॅक्टरची माहिती पूर्ण कुठे घेतली होती?
यूट्यूबद्वारे.
यूट्यूबद्वारे घेतली. कशी वाटली माहिती तुम्हाला यूट्यूबवर?
माहिती आवडली, त्याच्यामुळे त्याचा ट्रॅक्टरही थोडा जरा बरा वाटला बाकीपेक्षा.
आणि कशामध्ये चालवणार आहे आपण आता?
आमच्या इकडे तूर, कापूस आणि सोयाबीन.
सोयाबीन.
हां.
तर तूर, कापूस आणि सोयाबीन ऊसाबरोबरच त्याही शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की तूर, कापूस आणि सोयाबीन याचं पण अंतर सरासरी <clears throat> ऊसा एवढंच राहतं. त्यामुळं ते ऊसात आणि तुरीत एकसारखंच अंतर धरून चालतं ट्रॅक्टर आपला. आणि रिव्हर्स फॉरवर्ड रोटर पण त्याचं कामाला येतो आपल्या, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
तर मित्रांनो, त्याच्यामध्ये फन पाळी, रेझर, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आणि पुढचं बंपर वेट, शिवाय आपण यांना डिलिव्हरी पण दिलेली आहे. तर अ, हा ट्रॅक्टर आपण कितीला घेतला सरासरी? सगळं टोटल किती गेलं आपलं?
तर तीन लाख पंच्याण्णव हजार.
तीन लाख पंच्याण्णव हजार मध्ये काय काय आपण इम्प्लिमेंट घेतले?
रेझर, रोटावेटर आहे, वखरफास, वेट आहे आणि पेरणी यंत्र घेतलं आहे.
म्हणजे तुम्ही गाडीऐवजी पेरणी यंत्र घेतलं.
गाडीऐवजी पेरणी यंत्र घेतलं.
तर मित्रांनो, गाडीऐवजी पेरणी यंत्र ह्यांनी परचेस केलेलं आहे. बघू शकता पेरणी यंत्र समोर आहे आणि पेरणी यंत्राला स्टीलची पेटी आहे, त्याच्यामध्ये पाच फणी पेरणी यंत्र आहे त्या. आणि त्यांचे मित्र सहकारी आलेत, त्यांचं पण आपण नाव जाणून घेणार आहे. काय नाव आपलं?
नितीन झेले. मी अमरावती इथून आहे.
अमरावती.
हां, ते माझे जावई आहेत, त्यांनी घेतलेलं आहे.
अच्छा, हां.
हां.
आणि तुमचं नाव?
अक्षय चौरे. आम्ही सोबत झालो सर.
सोबत. तर मित्रांनो, अ, ह्या ट्रॅक्टरविषयी अजून काय काय त्यांनी ट्रॅक्टर घेण्या अगोदर बऱ्याच शेतकरी मित्रांना असं वाटतं की कुठला घ्यावा, काय घ्यावा, आणि बरेच अ, वेळा माहिती घेतात यूट्यूबवर. तशी माहिती आपण कुठं काय घेतली होती, जरा दोन मिनिटं शब्दात सांगा थोडं.
अशी माहिती यूट्यूबद्वारेच घेतली. याची जी रुंदी आहे ती मेन म्हणजे रुंदी अडीच फूट आहे आणि तो साडेतीन फुटापासून चार फुटात व्यवस्थित चालतो.
हां, मेन. हां, हां,
आणि बाकीचं त्याला पंधरा एच पीचा असून त्याला वीस एच पीचा गिअरबॉक्स आहे, त्याच्यामुळे त्याला वीस एच पी ताकद आहे, त्यामुळे तो जरा आवडला मला.
गिअर ताकद येते, बरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता मजुरांचा प्रश्न मोठा आहे आणि त्यानंतर आता बैलाची शेती राहिली नाही, कारण बैल आता आमच्या जन जनरेशनला चालवताच येणार नाही कोणाला. तुम्हाला बैलाची कधी चालवलं तुम्ही बैल?
हो, माझ्याजवळ होते बैल आधी आणि चालवले आहे मी.
अच्छा अच्छा.
तर तुमचं फार मोठं नशीब आहे बैल चालवली. आता आमच्याकडे बघायला बैल भेटत नाहीत. तर अशा टायमिंगला काय होतं की आपल्याकडे बैल पण नाहीत आणि मजूर पण भेटत नाही. मग अशा वेळेस आपल्याला शेती करणं खूप अवघड जातं आणि असं वाटतं की याला ते शेतीच करायला नको. मग अशा वेळेस आपल्याला ते शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची म्हणजे काय पॉवर विडर असतील, पॉवर टिलर असतील, छोटे मोठे ट्रॅक्टर असतील, ब्रश कटर असेल. आपल्या देशापेक्षा बाहेरच्या देशामध्ये जर आपण अभ्यास केला तर बाहेरच्या देशामध्ये बैलं नाहीत पण शेती केली जाते. पण कशामुळे केली जाते तर आधुनिक तंत्रज्ञानामुळे केली जाते आणि ते जास्त आपल्यापेक्षाही उत्पन्न जास्त काढतात. आता त्याचं सांगायचं असं की आपले शेतकरी म्हणतात, आता विषय असा झाला की मोबाईलला रिचार्ज झाला की बाकीचे काम करायला नको आहे कुठलं, अशी परिस्थिती झाली आपल्यामध्ये. आणि बायकांची मजुरी तर आता बघितलं खुरपणी परवडत नाही.
भिडले बिलकुल.
हो. आणि तुमच्याकडे कसं आहे आता मजुरांचा रेट?
मजुराचा रेट आमचे चार तासाचे अडीचशे रुपये द्यावे लागतात.
चार तासाचे म्हणजे तासावर रेट आहे.
चार तासाचे. तासावर आहे. करतात रोजाप्रमाणे, परंतु चारच तास काम करतात ते.
तर मित्रांनो, अशा ट्रॅक्टरला जर समजा चार अडीचशे रुपयाचं तेल टाकलं तर नाही म्हणलं तर एका एकराच्या सरकीची बांधणी होत आ- आरामात तुमचं खुरपणी होणार आहे.
आणि हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. तर आधुनिक तंत्रज्ञानाचा जर वापर करून तुम्ही अशा प्रकारे शेती केली तर तुम्हालाही कुठल्या प्रकारचे अ, मानसिक अ, त्रास होणार नाही आणि कमी कालावधीमध्ये आपली शेती होणार, पूर्ण शेतीचे कामं होतील. आता हे काय फक्त एवढंच काम नसून करत दुसरी पण कामं भरपूर करतंय. समजा आपली नांगरणी करायची असेल, दोन बैलाची जेवढी कामं करता येतील तेवढी कामं करतंय. शिवाय रोटावेटर करतंय. बैलांना आपल्याला रोटावेटर करता येत नाही, परंतु ह्यानं रोटावेटर करतंय, ॲटोमॅटिक पेरणी करतंय, तुम्हाला नांगरणी करता येते, त्याला ट्रॉली जोडता येते.
नाही.
त्याच्यानंतर आता एक कोल्हापूरचे मगा शेतकरी आले होते, त्यांनी ह्या ट्रॅक्टरवरती ऊस पाडण्याचं यंत्र बनवलंय, शिवाय ऊसाचा पाला काढण्याचं पण यंत्र बनवलंय. असे वेगवेगळे अटॅचमेंट आता ह्याला बनवू लागलेत मार्केटमध्ये खूप. आता हे मार्केटमध्ये चालू लागले, कारण का ह्याचं शेतकऱ्यांना मजुराच्या ऐवजी ह्याची परवडते.
हम्म, बरोबर आहे.
बरोबर आहे, तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, बरोबर आहे. मजुरापायी शेती जरा लॉसमध्ये चालली आहे आणि वेळेवर पण कामं नाही होत.
हां, बरोबर.
मजूर वेळेवर नाही भेटत, जोडी नाही भेटत वेळेवर.
हां,
त्याच्यामुळे आपल्याजवळ जर असली वस्तू तर आपण केव्हाही करू शकतो कामं.
आता माझ्या जर बालपणी विचार केला तर अ, आमच्या काळात सगळी बैलानं बऱ्यापैकी शेती होत होती आणि तशी आता बैल कोण सांभाळत नाही हा विषय अलग आहे. सांभाळली पाहिजे ह्या मताचा माणूस आहे मी, पण ते काय काय कारणास्तव ते शेतकऱ्याला परवडना झाले.
नाही, नाही परवडत.
हां. तर आता आधुनिक काळाचा विचार करता आपल्या शेतकरी मित्रांना जर असे पॉवर टिलर, ट्रॅक्टर आणि ब्रश कटर इत्यादी माहितींची जर आवश्यकता वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. आपण अशाच पद्धतीने मार्गदर्शन घेऊन आला मला वाटतं.
हो, बिलकुल. आणि तुमचे बरेच व्हिडिओ पाहिले आणि स- समजून घेतलं व्यवस्थित, त्याच्यानंतर विचार करून आलो मी.
बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला माहिती वगैरे कशी वाटली?
छान वाटली, आवडलं सर्व मला इथलं. छान गायडन्स भेटलं.
आणि मित्रांनो, इथं आल्यानंतर बऱ्याच शेतकरी मित्रांना व्यवस्थित माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, पण शेतकरी काय डोक्यात घेऊन आलाय आणि त्याला काय पाहिजे हे आमच्या पण लवकर लक्षात येत नाही. अ, त्यामुळं आल्यानंतर आपली शेती किती आहे, आपली आ, गरज काय आहे, ते पण सर्व माहिती दिल्यानंतर आम्हालाही सांगायला सोपं जातं. आणि सर्व गोष्टी काही फोनवर कॉलवर होऊ शकत नाही, त्यामुळं समोर समोर आल्यानंतर आपल्याला बोलता येतील. त्यामुळं शक्य झाल्यास आपण समोर पण पंढरपूर नवक्रांती ॲग्रो इथे व्हिजिट द्या आणि भेट द्या. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद साहेब तुमचं.
धन्यवाद.
धन्यवाद.